जंगलात ना वाघ आलाय.
जंगलात?
हा.
हो, बिबट्या, बिबट्या म्हणतात ना?
बिबट्या.
हां, बिबट्या म्हणतात तेव्हा लोक बिबट्या फिरतोय जंगलामध्ये. गोटी. हम्म. आणि असं मागे घ्यायचं, परफेक्ट. आणि सोडायचं. हां, आणि मग गोटी उडून जाणार. आपल्याला गोठा दाखवायचा जो नवीन बनवलेला आहे. तू गोठ्याची टूर देणार सगळ्यांना? त्या चाऱ्यामध्ये असे बारीक ना असे पानांना असे ब्लेडसारखे कॉर्नर असतात, ते त्याने का हात पण कापला जातो बरोबर. म्हणजे असे कट लागतात तुम्हाला ब्लेडसारखे, शार्प ब्लेडसारखे, ब्लेडपेक्षा शार्प असं.
आणि ती राहिल्याला सड पण लागते ते पायाला.
त्यामुळे चारा कापणं कठीण काम आहे.
त्या त्या गाईचं नाव काय ठेवलंय सांगू का? मार्की गाय.
मारकी गाय. <laughs>
मार्की गाईच झाल्या म्हणून मार्की गाईच ठेवले नाव.
ती जो सर्वात मोठी आहे ती. बाय the way, ही माझी सासूरवाडी आहे जिकडे मी बसलोय. हां, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज माझ्या बरोबर आहे माझा लाडका भाचा आदर्श. आदर्श, सगळ्यांना हाय कर.
हाय.
हाय एव्हरीवन बोल.
Hi everyone.
Yes sir. Adarsh, Adarsh तू कितवीत गेलास?
पहिलीत.
पहिलीत गेलास है ना?
हा.
आणि तुझ्या शाळेचं नाव काय? शाळेचं नाव?
The high school Edgaon.
The high school Edgaon. तो आदर्श एदगावच्या शाळेत जातो मराठी मीडियममध्ये, बरोबर?
हा.
हां, आरामात बस. आज कुठला वार आहे? आज संडे,
रविवार.
रविवार आहे आज. आज रविवार आहे, त्यामुळे आदर्शला सुट्टी आहे. काल पण अर्धा दिवस सुट्टी होती ना? काल आपण काय शिकलो?
गट्ट्या.
गोट्या शिकलो आम्ही काल. आदर्श स्ट्रगल करत होता काल गोट्या खेळताना, त्याला गोटी मारताच येत नव्हती आणि मग मी त्याला थोडं गाईड केलं. आणि तुला आता जमायला लागलं ना गोटी? तुला बरं वाटेल, थोडी थोडी जमायला लागली, बरोबर आहे?
थोडी थोडी. हे बघा, मी आज मी रा मी रात्रीचं असं करून मी
परफेक्ट. कसं कसं? हां हां हां,
असं करायचं, परत असं करायचं,
जरा मागे मागे मागे, म्हणजे सगळ्यांना दिसेल कसं गोटी खेळायचं. हा, शहरातल्या मुलांना माहितीच नाही गोटी कसं खेळायचं ना.
हे असं
बघा कसा हात ठेवला त्याने.
असं करून असं करून
हा अंगठा दिसतोय का तुम्हाला? कॅमेरावरती आहे. हा असा ठेव, असं ठेव. हा हा अंगठा असा ठेवायचा इकडे. हे बोट असं पकडले त्यांनी बघा. तीन बोटं वापरायची, बरोबर आहे? तीन, एक दोन तीन असं पकडायची गोटी. हम्म. आणि असं मागे घ्यायचं, परफेक्ट. आणि सोडायचं. हां, आणि मग गोटी उडून जाणार. काल छान शिकलास तू गोटी खेळायला ना? आता मग मला वाटतं अजून दोन दिवसात तू एक्सपर्ट होशील गोटी खेळायला, बरोबर आहे?
मग काय छटका छटका.
आणि मग आपण भैयाला बोलू काय आणि गेम करूया गोटीचा, गोटी खेळूया, बरोबर आहे?
मग काय. हा.
बट आदर्श फार हुशार आहे. आणि आम्ही परवा गोटी खेळायचं शिकलो, म्हणजे गोटी खेळलो आम्ही. आणि परवा आपण पत्ते पण खेळलो, बरोबर आहे?
हा.
जोड्या लावा, राईट? जोड्या लावा शिकलो आपण, आहे ना? तर आम्हाला फार मजा आली, आम्ही परवा खेळलो ते. आणि आमचा आता प्लॅन आहे की बॅट आणि बॉल घेऊन यायचा, बरोबर आहे?
हम्म.
जो कोण गावा गावात जाईल, विट्यात जाईल, बरोबर आहे, नाही तर कडेगावात, तो बॅट आणि बॉल घेऊन येणार आहे आणि मग आम्ही क्रिकेट पण खेळणार आहे. येस. आणि सो आत्ता तो आपला प्लॅन आहे क्रिकेट खेळायचा. आणि तू मला सांग आता, तुझ्या घरी किती गायी आहेत? कुठल्या कुठल्या रंगाच्या गायी आहेत सांग बघू.
एक तांबड्या,
तांबड्या रंगाची गाई आहे, हां, आणि
एक काळ्या रंगाची,
काळ्या रंगाची आणि
पांढऱ्या काळ्या,
पांढऱ्या काळ्या रंगाची एक गाय, बरोबर.
आणि एक तांबडी पांढरी,
तांबडी पांढरी पण एक गाय, बरोबर.
आणि एक काळी.
त्यांची नावं ठेवलीत का तुम्ही?
नाही.
नावं नाही ठेवली, आम्ही फक्त रंगाने हाक मारतोय ना. आणि एक म्हस पण आहे ना, एक म्हस पण आहे बाबा.
हा. आणि एक ना
आपण बघायला जाऊ थोड्या वेळाने. काय आपण आपला गोटा
आणि एक एकाच नाव ठेवलंय, एक हेम, हेमा.
हेम हेमा हेम्मा करून नाव ठेवलेलं आहे एका गाईचं. छान छान. आपण
छोटी गाय आहे ती, छोटी अजून
छोटी गाय आहे ना, हां हां. आत्ताच ह्याच्या पप्पांनी गोठा व्यवस्थित केलेला आहे. बरेच वर्ष
दाखवते त्यासनी.
लाकडाचा गोठा होता. थांब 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 थांब, त्याला हलू नको, तिथे बस की आपण बोलतोय, गप्पा मारतोय. बरेच वर्ष लाकडाचा गोठा होता. ह्याच्या पप्पाचं नाव आहे आबा, आम्ही त्याला आबा म्हणतो. पण हा कोण? आदर्श माझा भाचा आहे, म्हणजे माझ्या बायकोचा चुलत भाऊ यांचा मुलगा आदर्श, असं आमचं नातं आहे. आता हे समोरच्याच घरात राहतात. इथे इथे येतगावमध्ये हा जो मळा आहे, हेळाचा मळा, तिथे आम्ही राहतो, बरोबर ना? आणि इथे सगळे म्हणजे यांची सहा घर आहेत, म्हणजे सहा भाऊ एकत्र राहतात सगळे. आता हो तन्वी, तन्वीला पण काहीतरी बोलायचं आहे ना बाबा, बरोबर आहे. Thank you Tanvi. सहा भाऊ एकत्र राहतात, घरं वेगवेगळी आहेत, पण प्रत्येक कार्याला वगैरे सगळे एकत्र असतात. एकामेकांना मदत वगैरे होते आणि चांगल्या गप्पा. It is very good thing ना. एवढ्या अशा काळात, बरोबर आहे, जिकडे आपण पुण्या मुंबईमध्ये राहतो, एक एकटे राहतो आणि इकडे असं एक छान असं मळा आहे, शेती आहे आणि शेताच्या मध्ये हा मळा, त्यात अशी बरीच घरं आहेत, त्यातल्या ह्यांची काही पाच सहा घरं आहेत आणि छान आहे. म्हणजे एक सोशल लाईफ भरपूर स्ट्रॉंग होऊन जातं त्याच्यामध्ये. दररोज आपल्या माणसांची आपल्याला गप्पा मारायला मिळतात, थोडी विचारांची देवाणघेवाण होते, असं छानपैकी आहे. मी तर फार एन्जॉय करतो जेव्हा मी येतो सासूरवाडीत. बाय the way, ही माझी सासूरवाडी आहे जिकडे मी बसलो आहे. हां, तर आदर्श, तर आपल्याला आज काय दाखवायचं माहिती आहे का?
हम्म. हम्म.
आपल्याला गोठा दाखवायचा जो नवीन बनवलेला आहे.
हम्म.
तू गोठ्याची टूर देणार सगळ्यांना, गोठ्यात काय काय झालेलं आहे, नवीन बांधलेलं आहे, बरोबर आहे है ना, किती म्हशी आहेत वगैरे आपण सगळ्यांना दाखवायचं आहे.
हम्म.
ओके. आणि येस, आपण बघू दूध कसं काढलं जातं है ना, कुट्टा कसा दिला जातो गाईंना, आणि गाईंना फिरवायला पण न्यायचं असतं ना, हां, खायचं रानात न्यायचं, कारण पाऊस पडलेला आहे आता.
हम्म. खायला न्याला.
I think जून संपत आलेला आहे. रानामध्ये हिरवा चारा तयार झालेला आहे आणि आपण तो चाललो आहे आता, बघू रानात घेऊन जाऊ गाईंना. येस, आणि Adarsh is very strong. Adarsh आता स्वतः गाईंना खुंट्याला बांधतो, सोडवतो ना, त्यांना घेऊन येतो गोठ्यापर्यंत, त्यांना चारा खायला घालतो. येस, तो भरपूर काही काम करतो यार. आणि is very very sober sober kid. ते होतं
एका गाईला पप्पाच आणते ते.
एक बाय. हां, अशा गायी असतात ना स्ट्रॉंग, ज्या ऐकत नाही कोणाचं, बरोबर ना, त्यांना मोठा मोठा माणूस लागतो.
हा, पप्पाचाच ऐक.
आणि ह्याचा पप्पा उलट स्ट्रॉंग आहे, त्यामुळे तो त्याचंच ऐकते ती, बरोबर ना, असंच आहे, त्यामुळे तो तिला आणतोय.
त्या त्या गाईचं नाव काय ठेवलंय सांगू का? मार्की गाय.
मारकी गाय. <laughs>
मार्की गाईच झाल्या म्हणून मार्की गाईच ठेवले नाव.
ती जो सर्वात मोठी आहे ती का नाही? ती नाही, ता तांबडी सफेद आहे तीच का मारकी गाय?
ती नाही, ते नाही,
मग कुठली?
ती याल आता येईल ना, बाळ झालंय ना, ती गाय मार्की आहे.
हम्म हम्म ती मारकी गाय आहे. हा, म्हणजे काळी गाय, बरोबर ना?
काळी नाही, ती पांढरी काळी.
काळी नाही का, पांढरी काळी गाय आहे ना, ती मारकी गाय आहे. अच्छा, समजलं.
दोन आमच्या तसल्या आहेत त्या. एक तर लयच पांढरी गाय आहे.
ओके, एक तर पूर्ण पांढरी गाय पण आहे. आपण बघू. आदर्शच्या घरी कोंबड्या पण पाळलेल्या आहेत, बरोबर ना? आणि फार छान लाईफ आहे. आदर्श पप्पाला मदत करतो चारा उतरवण्यासाठी बाईकवरून. Is a good boy.
मला चाराच उचलत नाही.
चारा भरपूर जड असतो मित्रांनो, आणि चारा कापण्यातून हो भरपूर असं कौशल्य लागतं. असं सोपं काम नाही. असं बघताना असं वाटतं की सोपं एकदम, बस विळा फिरवला आणि चारा कापला जातो, असं नाही आहे. त्या चाऱ्यामध्ये असे बारीक ना असे पानांना असे ब्लेडसारखे कॉर्नर असतात, ते त्याने का हात पण कापला जातो बरोबर. म्हणजे असे कट लागतात तुम्हाला ब्लेडसारखे, शार्प ब्लेडसारखे, ब्लेडपेक्षा शार्प असं.
आणि ती राहिली आला सड पण लागते ती पायाला.
त्यामुळे चारा कापणं कठीण काम आहे. सड का?
हा,
ती कशी?
घुसते ती आत पायाच्या आत.
क कधी?
कवा पण पप्पाची इथनं चप्पल तुटल्या सारखं घुसत ती त्याच्यात आत.
हां, खरंच शेतकऱ्यांचं लाईफ फार फार कठीण आहे मित्रांनो. हां, शेतात जायचं, तिकडे दगडं असतात आणि असे टोचणारे काही दगड असतील, कुसळ असेल, काही घुसत राहतं. फार टफ जीवन आहे. मी बघतो यांच्या घरातल्यांना, नाही म्हटलं तरी बारा तास, दहा ते बारा तास दररोज काम करतात. एवढ्या चारींचा, एवढ्या एवढ्या गायींचा चारा आणायचा एकत्र. पाऊस, ऊन.
मामा, जंगलात ना वाघ आलाय.
हम्म. जंगलात?
हा,
हो, बिबट्या, बिबट्या म्हणतात ना?
बिबट्या.
हां, बिबट्या म्हणतात तेव्हा लोक, बिबट्या फिरतोय जंगलामध्ये. ती स्टोरी आपण आता डिस्कस करू नंतर सविस्तरपणे. थोडक्यात सांग पण, वाघ आले आणि तू काय काय ऐकलं वाघाबद्दल?
मी मी काय तेव्हा झोपलो होतो.
हम्म
एक पोरगा आणि पप्पा गेलं होतं वस्तीला.
हम्म.
एक पोरगा पप्पा जंगलात बिबट्याला मारायला.
कुठं? अरे बाप रे बाप,
आणि बिब मोठा बिबट्या होता बंगला एवढा.
काय बोलतो?
आणि ना मग त्या त्याच्यापाशी पिल्ल पण, त्याला बाळ झालं होतं बाळ.
हा हा, ही खबर मी पण ऐकली की बिबट्या आहे गावात किंवा बिबटीन आहे आणि तिला पिल्लं पण झाले तीन चार. मग ते काहीतरी चार किंवा पाच असे बिबटे फिरत आहेत है ना जंगलात. हे यांचा कसं आहे, मळा आहे, शेती यांची भरपूर. त्याच्या बाजूला एक सहा सहाशे एकर असं रान आहे, फॉरेस्ट एरिया आहे.
मामा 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 आता ती ना छोटी पिल्ल ना मोठी झाली असतेली.
हम्म, हम्म, बोला. हा, आता ते बिबट्याची पोरं मोठी झाली असतील. पण गावातले शेतकरी फार स्ट्रॉंग. याचा पप्पा तर लय स्ट्रॉंग, तो तर बिंदास बाहेर झोपतो.
माम
त्याला म्हणतात डेअरिंग.
मामा मामा ती ना पप्पा कशाला पण भेट नाही, ती मारते गाईला बिबट्याला.
हा बोल भाई बोल. हम्म, त्यांचा पप्पा लय स्ट्रॉंग आहे, पण देव माणूस आहे, जंटल वेगळा आहे.
Amazing!
आत्ता आपण काय म्हणत आहोत, पप्पा बरोबर. तर ह्याचा पप्पा गुड आहे, जसा हा गुड आहे तसंच पप्पा गुड आहे, है ना? तर आपण थोड्या दिवसात यार साईला पण बोलू. साईची दहावीची परीक्षा आहे ना, साईला आम्ही नंतर बोलू.
हा.
साई याचा मामा आत्याचा मुलगा आहे साई, आमचा बेस्ट फ्रेंड आहे. तो पण आमच्यावर बरंच खेळतो ना क्रिकेट वगैरे. आता सुट्ट्या संपल्या आहेत, आता जस्ट शाळा चालू झालेली आहे. बघू कधी चान्स मिळतोय. आणि आमची बघा मुलगी, तिने जस्ट तिचं खाऊ संपवलं आहे आणि त्यामुळे थोडं शांत झाली आहे.
झोपली
आता सकाळपासून तिने गोंधळ केलेला.
आता झोप.
काय आदर्श, लय गोंधळ केलेला तिने. रात्रीपार मी एक दीड वाजेपर्यंत तिला घेतलं मांडीवर, कारण तिच्या आईचा डायलिसिस झालेलं कालच. तर तिला आराम हवा होता, तिच्या हाताला आराम हवा होता. हिला घेतलं म्हणजे हातावर जोर येतो सारखा, त्यामुळे ती झोपली दोन तीन वाजेपर्यंत. नंतर मग तिने घेतलं.
आता पण झोपली.
तन्वीचं काय, तिला भूक लागली की रडायला लागते भरपूर, नाही? पण ठीक आहे, आज संडे आहे, कदाचित तन्वीला पण ब्रेक घेतला पाहिजे तिने रडण्यापासून. तन्वी आज गुड गर्लचा बिहेव करणार आहे वाटतं. तर हा आजचा दिवस आहे, बरोबर आहे. सुरू करत आहोत आम्ही. आज आमचा प्लॅन आहे की गोट्या खेळायच्या आहेत, बरोबर?
हा
आणि बघू आता रानात जायला मिळेल तर रानात पण जाऊ, है ना?
हा
चालतंय,
कवा जाऊया सांगू का?
बोला केव्हा जाऊया?
तिनं आम्ही मसर बांधाय जातो ना तवा जाऊया.
चालतंय
तवा बघा किती गावात झालं या घास.
चालतंय की. I really like Adarsh, is my best friend. Best friend आहे माझ्या गावातला. तो मला सगळं दाखवतो, काका हे बघ, काका ते बघ. आणि काला येस, छान मजा आली मग, है की नाही?
हम्म.
बघू मग आजचा दिवस चालू करू आपण.
हम्म. मग अजून पुढच्या रविवारी पण असंच स्टोरी करूया.
स्टोरी थोडीशी दररोज स्टोरी करायची आपण, बरोबर आहे ना? आणि सगळ्यांना आपण गावाबद्दल सांगायचं, आपलं गाव किती सुंदर आहे, नाही?
हा
गावात किती छान हवा आली, पाऊस पडलाय, गा हिरवगार गवत आलं. आपण दाखवूच की सगळ्यांना आता व्हिडिओवरती. तुझं तन्वीबद्दल काय मत आहे?
तन्वी
हम्म
तन्वी तर आता झोपली
ते तर आहे. किती मस्ती करते, काय बघितलं तन्वी? किती मस्ती करते ती, किती ओरडते?
लय.
लय ओरडते.
हम्म.
आणि काय बघितलं तू तिला?
हम्म.
रडत असते, है की नाही?
हम्म. हा.
कसा आवाज काढते सांगते? सारखं आमचं त्याचं नाव रडूबाळच ठेवू आपण. <coughs> रडूबाळ झोपले ते उठले की परत आपल्याला त्रास दिले ना. आता सुमडीमध्ये झोपले तर आम्ही पण आमच्या गप्पा मारून घेतो. चालतंय. आदर्श म्हटलंय की आपण असं नेहमी कनेक्ट करू, बरोबर आहे ना?
हम्म.
आणि सगळ्यांना सांगू आपण, राईट?
हम्म.
चालतंय. बरंच काय बोलायचं आपण, उद्या पण बोलू की थोडंसं बोलायचं संध्याकाळी किंवा सकाळी यायचं आणि असं गप्पा मारायचं पाच दहा मिनटं, बरोबर? चालतंय मित्रांनो. आणि आज तन्वी पण आमच्याबरोबर होती. तन्वीचा फेस दाखवतो, झोपली तरी पण. हे देखो, गाढ झोपली आमची पोरगी. This is again piece आहे आयुष्यात हा.
Yes yes yes. चला मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतो.
मामा.
नंतर आम्ही सांगू तुम्हाला काय काय केलं आम्ही आज संडेला. चालतंय, चलो bye.
Bye bye, tata, see you, good bye.
Yes.